आष्टी तालुक्यातील डोईठाणा परिसरात गारपीटयुक्त अवकाळी मुसळधार पावसाची हजेरी, अनेक फळपिकांचे मोठे नुकसान. सदर गारपीटयुक्त पाऊस आज सोमवार दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 6 वाजता हजेरी लावली. आष्टी तालुक्यातील डोईठाणा गाव परिसरामध्ये सायंकाळी अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसासोबत जोरदार गारपीट झाली. त्यामुळे परिसरातील शेती आणि फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. डोईठाणा परिसरामध्ये आंबा, डाळिंब, लिंबू आणि पेरू अशा विविध फळबागा मोठ्या प्रमाणात आहेत. गारपीटमुळे फळबागातील झाडांची फळं गळून पडली, तसेच पानांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक झाडांना फांद्या तुटल्यामुळे पुढील उत्पादनावरही परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या गारपिटीमुळे फळबागांसोबत काही ठिकाणी भाजीपाला आणि रब्बी पिकांचेही नुकसान झाले आहे. शेतकरी आपल्या डोळ्यादेखत वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फिरताना पाहून हतबल झाले आहेत. शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होत आहे.